नमस्कार. मोठ्या बाई अधोक्षजला खूपच धमकावत असतात. मोठ्या बाई अधोक्षजला म्हणतात, अधोक्षज, मी शांत बसणार नाही. एक गोष्ट लक्षात ठेव अधोक्षज, काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर सगळ्या गोष्टी नीट झाल्याच पाहिजेत आणि मी मात्र शांत बसू शकत नाही. तेव्हा अधोक्षज म्हणतो, आई तुझं खरंच मला म्हणणं समजत नाही. तुझं जे काही म्हणणं आहे ते मला सांग, नाहीतर मी काय करेन ते मला कळतच नाही. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, त्या इंदूच्या पाठीपाठी करणं बंद कर, कारण मला ही गोष्ट अजिबात आवडत नाही. तेव्हा अधोक्षज म्हणतो, आई मी तुला आधीच सांगतोय, उगाच माझ्या वाटेला जाऊ नकोस. किती वेळा तुला सांगायचं तेच तेच बोलू नकोस, पण तरीसुद्धा तू तशीच वागतेस. आई एक गोष्ट लक्षात ठेव, इंदूच्या पाठीपाठी करू नकोस म्हणजे इंदू माझी चांगली मैत्रीण आहे आणि तिच्याबद्दल असं बोलणं मला अजिबात पटत नाही. मुळात मला तुझं हे वागणंच पटत नाही आहे. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, हे बघ, तू जर का त्या इंदूच्या पाठीपाठी केलंस किंवा त्या इंदूच्या सोबत जरी असलास किंवा मला दिसलास तरीसुद्धा त्या इंदूला मी या घरातून बाहेर काढेन, कायमची हकलून देईन. तेव्हा मात्र अधोक्षज बोलतो, आई तू काय बोलतेस कळतंय का तुला? जरा विचार कर आई तुझ्या बोलण्याचा, कारण मुळात मला तुझं वागणंच पटत नाही. मुळात तुझं हे बोलणंच चुकीचं आहे. खरं सांगायचं तर तुझ्या बोलण्याचा अर्थच मला समजत नाही. पण मी एकच गोष्ट सांगेन आई, हे घर जेवढं तुझं आहे ना तेवढं इंदूचं आहे. हे घर इंदूचं आहे आई, कळतंय का? त्यामुळे तू इंदूला या घरातून बाहेर काढू शकत नाहीस. हे ऐकून मोठ्या बाई खूपच चिडतात आणि मोठ्यानी बोलतात, अधोक्षज जास्त शहाणपणा करू नकोस. हे घर फक्त आणि फक्त माझं आहे आणि माझंच असणार, बाकी कोणाचंही नाही. आणि जर का तू तिच्याशी संबंध ठेवलास किंवा तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न जरी केलास तरीसुद्धा तुझा आणि माझा संबंध संपला. हे ऐकून अधोक्षज खूपच घाबरतो. त्याला काय बोलावं तेच कळत नाही. तो खूपच चिडलेला असतो. अधोक्षज मोठ्याने बोलतो, पुरे, आता तर मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. एक मला कळून चुकलंय ते म्हणजे आई, तू माझ्यावरती विश्वासच ठेवत नाही आहेस. तू फक्त आणि फक्त स्वतःवरती विश्वास ठेवतेस आणि मला तर तुझ्या या गोष्टीचा त्रास होतोय. तेव्हा मात्र मोठ्यानी मोठ्या बाई म्हणतात, अधोक्षज निघ आता इथून. मी तुला जेवढं सांगितलंय तेवढं लक्षात ठेव. यापुढे इंदूशी बोलण्याचा प्रयत्न केलास किंवा इंदूच्या सोबत दिसलास तरीसुद्धा तुझा आणि माझा संबंध संपला.
तेव्हा अधोक्षज बोलतो, आई तू असं का करतेस? इंदू माझी मैत्रीण आहे, तू असं नाही वागू शकत. कालसुद्धा आपलं या विषयावरती बोलणं झालं, तरीसुद्धा परत तू तेच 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 का सांगत असतेस? तेव्हा मोठ्या बाई अधोक्षजला त्यांच्या बेडरूम बाहेर काढतात आणि दरवाजाला कडी लावतात. तेव्हा अधोक्षज दरवाजावरती थाप मारत असतो आणि म्हणत असतो, आई आई प्लीज दरवाजा उघड ना, माझं ऐकून तरी घे ना. तेवढ्या तिथे शकुंतलाबाई व्यंकू महाराज आलेले असतात. शकुंतलाबाई अधोक्षजला म्हणतात, अधोक्षज अरे काय झालं? तेव्हा अधोक्षज खूपच रडवेला होतो. अधोक्षज रडत रडत म्हणतो, काकी काका आईला समजवा ना, आई जे काही वागते ते चुकीचं वागते, पण तिला कळतच नाही, आईचं वागणंच मला पटत नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी व्यंकू महाराज बोलतात, अधोक्षज तू शांत हो, नक्की काय झालंय ते मला सांगशील का? तेव्हा अधोक्षज म्हणतो, बघा ना, आईला माझी मैत्री पटतच नाही, मला धमकी देते की इंदूशी मैत्री केलीस तर मी तुझ्याशी कोणताच संबंध ठेवणार नाही. खरं सांगायचं तर आईशी कसं बोलावं तेच मला कळत नाही. तेव्हा शकुंतलाबाई व्यंकू महाराजांना बोलतात, हे काय चाललंय मोठ्या बाईंचं? मोठ्या बाईंचं वागणं खूपच विचित्र होत चाललंय आणि मोठ्या बाईंच्या वागण्याला काडी मात्रही अर्थ नाही. मुळात मोठ्या बाईंचं वागणं कसं सुधारायचं तेच मला कळत नाहीये. पण मी मात्र आता शांत बसणारच नाही, मला आता शांत बसायचंच नाहीये. काही झालं तरीसुद्धा मला लवकरात लवकर सर्व काही नीट करायचं आहे आणि त्याशिवाय मी गप्प राहणारच नाही. मोठ्या बाई खूपच चिडचिड करत असतात आणि त्यांना खूपच राग आलेला असतो. मोठ्या बाई मोठ्यानी बोलतात, अधोक्षज उगाच एकाचं दोन करून सांगू नकोस आणि तू माझ्याबद्दल कुणाला काही सांगितलंस ना तरीसुद्धा मी कोणाचं काहीच ऐकणार नाही. तेव्हा लगेच व्यंकू महाराज अधोक्षजला म्हणतात, अधोक्षज तू चल इथून, आता वहिनींशी बोलण्यात अर्थ नाही, कारण त्या चिडल्या आहेत आणि आता जर का त्यांच्याशी बोलायला गेलो तर उगाचच त्या पराचा कावळा करतील, त्यापेक्षा आपण शांत राहिलेलं बरं. एकदा जर का त्यांना त्यांची बाजू पटवून दिली की सगळ्या गोष्टी क्लिअर होतील, तुम्हाला कोणत्याच गोष्टीची अजिबात गरजच न भासणार नाही. तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच चिडचिड करत असतात आणि व्यंकू महाराजांना खूपच राग आलेला असतो. व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, पुरे, आता मला या संबंधी काही एक बोलायचं नाही. आता एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर सगळं काही मला नीट करायचंच आहे, त्याशिवाय मी शांत बसणार नाही म्हणजे नाही, त्याशिवाय मी एकेकाला त्याची लायकी दाखवणार नाही. तेव्हा मात्र अधोक्षज व्यंकू महाराजांना बोलतो, काका प्लीज आईला समजवा, आईचं वागणं खरंच खूप विचित्र झालंय. तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, आदू बाळा शांत हो, मोठ्या बाई चिडलेल्या आहेत, आता आपण बोलून काहीच फायदा नाही, पण लवकरात लवकर आपण या विषयावर बोलू. आता आपण जर का या विषयावर बोलत बसलो तर उगाचच नको ते होऊन बसेल आणि प्लीज आता उगाच विषय वाढवू नकोस. तेव्हा मात्र अधोक्षज शांत होतो. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, शकुंतलाबाई व्यंकू महाराजांना म्हणतात, व्यंकू काय हो, काय करायचं, खरं तर समजतच नाही, मोठ्या बाईंना समजवायचं तरी कसं. आदू आणि इंदूची मैत्री काय आत्ताची आहे का? मुळात त्यांना इंदूचा खूप राग आहे हे आपल्याला चांगलंच माहिती आहे, पण त्या इंदूला या घरातून बाहेर नाही काढू शकत, कारण हे घर फक्त आणि फक्त इंदूचं आहे आणि आपण त्या घरात राहतोय. तेव्हा मात्र मोठ्या बाई तिथे आलेल्या असतात आणि त्या मोठ्यानी बोलतात, काय ना शकुंतले, तुम्हाला त्या पोरीला तुमच्या डोक्यावर बसवायचं असेल तर बसवा, पण माझ्याशी या भाषेत बोलायचं नाही, कारण हे घर फक्त दिग्रजकरांचं आहे, हे घर माझं आहे आणि माझ्या घरावरती कुणीही बाहेरच्यांनी हक्क दाखवलेला मला चालणार नाही. तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, वहिनी कितीही काही झालं तरीसुद्धा खरी फॅक्ट आपण नाकारू शकत नाही. एक गोष्ट लक्षात ठेवा वहिनी, हे घर इंदूचंच आहे आणि इंदूचंच राहणार. तुम्ही कितीही नाकारलं तरीसुद्धा फॅक्ट काही केल्या बदलणार नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, पुरे झालं, आता मात्र मला काहीच ऐकायचं नाही. तुम्हाला कळतंय का तुम्ही काय बोलताय ते व्यंकट भाऊजी? जर का कळत असतं ना तर तुम्ही असं वागलाच नसतात. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, पुरे झालं, मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही, आता खरंच खूप कंटाळा आला. तुम्हाला हा भाग कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा.